कसला सुंदर असा हा लाल भोपळा किंवा अळीचा भोपळा म्हणू शकता, छान पिकलेला आहे. याला कट करताना घरभर याचा सुगंध असा पसरलेला आहे. खूप छान हा भोपळा, गोड सुवास त्याचा येत आहे. चला तर आज यापासून आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याच्या घाऱ्या. साधारण इथे मी अर्धा भोपळा मी असे चौकोनी काप करून घेतले आहेत. आता हे चौकोनी काप मी असे किसून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता ह्या काप असे तुम्ही किसून घेऊ शकता किंवा हे काप डायरेक्ट तुम्ही वाफवून घेऊ शकता. पण हा मी काप किसून घेतला आहे. आता हा घेतलेला किसलेला काप मी आता ह्या गुळासोबत छान असा शिजवून घेणार आहे. जितका हा आपला किसलेला भोपळा आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर गुळाऐवजी तुम्ही साखर इथे वापरू शकता, पण गुळामुळे याला खूप छान टेस्ट येते. गुळामध्ये शिजवलेल्या किसाच्या घाऱ्या या मस्तच लागतात. तर अशा पद्धतीने गूळ पूर्णपणे वितळून या गुळाच्या पाण्यामध्ये हा किस आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. आता याच किसामध्ये गूळ शिजत असताना किस याच्यामध्ये मी टाकलेला आहे वेलची आणि जायफळ याची पूड करून टाकलेली आहे. थोडीशी साखर मी त्याच्यात टाकली होती ते पूर्ण बारीक होण्यासाठी. थोडं थोडं त्यातलं पाणी आटवत मी चेक करत होते की किस शिजलेला आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता इथे पूर्णपणे किस आपला शिजलेला आहे आणि यातलं थोडं पाणी आपण आटवून सुद्धा घेणार आहोत. मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये हे सर्व आपण काढून घ्यायचं आहे. आणि आता या किसमध्ये किंवा या मिश्रणामध्ये जितकं पीठ बसेल तितकं पीठ आपल्याला घेऊन याचा छान घट्टसर असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. ह्या शिजलेल्या भोपळ्याचा सुद्धा सुवास आणि वेलचीयुक्त सुवास खूप घरभर छान असा पसरलेला आहे. थोडं थोडं पीठ घालून आपण याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. चवीसाठी मी इथे थोडंसं मीठ सुद्धा टाकलेलं आहे. गूळ थोडासा खारट असतो त्यामुळे इथे प्रमाणातच मी मीठ सुद्धा टाकलेलं आहे. आता मी याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याला फक्त एक दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मौसूद झालेलं आहे. आता या मोठ्या गोळ्यापासून एक छोटा गोळा घेतला आहे आणि तो छान असा गोल करून मी असा लाटून घेणार आहे. सगळीकडून एकसारखं असं मी याला थोडंसं पीठ लावून मी लाटून घेते. गुळामध्ये हे आपण मिश्रण पूर्णपणे हे एकत्र करून घेतलं आहे, त्यामुळे मिश्रण थोडंसं चिकट आहे म्हणून इथे आपल्याला थोडंसं पिठाची गरज लागणार आहे. आता पूर्ण हे चपातीसारखं मी लाटून घेतलं आहे. आता याला वरतून महत्त्वाचे आपल्याला लावायचे आहे ती खसखस. खसखस लावल्यामुळे घारे दिसायलाही छान दिसते आणि टेस्टला सुद्धा खूप छान लागते. आणि ही आपली पारंपरिक पद्धतच आहे की या घाऱ्या नेहमी आपल्या तीळ आणि खसखस लावलेल्याच असतात. काही ठिकाणी या घाऱ्या छोटे छोटे गोळे करून थापून करतात, तर काही ठिकाणी लाटून करतात. तर मी इथे साधी आणि सोपी पद्धत लाटूनच वापरलेली आहे. त्याच्यामुळे एका एका वेळेसच चार पाच घाऱ्या आपल्या तयार होतात आणि एकसारखा त्यांचा आकार सुद्धा येतो आणि एकसारख्या समान लाटल्या सुद्धा जातात. तर मी इथे एका वाटीच्या साहाय्याने याला असे दो गोल गोल काप काढून घेत आहे. बघू शकताय एका टायमाला आपण पाच घाऱ्या काढून घेतल्या आहेत.
इकडे मी तेल सुद्धा गरम करायला ठेवलं होतं, ते सुद्धा छान कडकडीत तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण लाटलेल्या घाऱ्या अशा एक दोन करून तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता किती छान टम्म अशा फुगून येत आहेत वरती आणि एका बाजूला लावलेली खसखस ती सुद्धा तेलात अजिबात सुटत नाहीये, कारण आपण वरतून खसखस टाकल्यानंतर परत एकदा दोनदा आपण लाटणं फिरवून छान असेच खसखस दाबून घेतलेले आहे. तर अशा छान सोनेरी रंगावर येऊसपर्यंत या घाऱ्या आपण तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. दिसायलाही खूप सुरेख अशा या घाऱ्या दिसत आहेत. तर चॅनलवरती अजून नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि या चॅनलच्या रेसिपींना लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. धन्यवाद.